आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम सगळे I T park चाललं बाहेर
दादा आम्हाला काही विश्वास घेत नाही.
माझ्या पुण्यातनं, महाराष्ट्रातनं बाहेर. हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं बघतोय.
उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवारांचा हाच तो व्हिडिओ आहे जो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. अजित पवार हे पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि अगदी पहाटेच हिंजवडीतल्या विकास कामांचा आढावा घेण्यासाठी अजित पवार हिंजवडीमध्ये पोहोचले होते. आणि त्यावेळी अजित पवारांनी ज्यांना सुनावलंय, म्हणजे आपल्या पुण्याचं वाटोळं झालं, इथलं I T park कसं दुसरीकडे चाललंय, हे ज्यांना ते सुनावतायत ते आहेत हिंजवडीचे सरपंच जांभूळकर. आणि आता याच जांभूळकरांनी अजित पवार हे आपल्याला विश्वासात घेत नाही असं म्हटलंय. आता अजित पवारांनी त्यावेळी आधी काय म्हटलं होतं तो व्हिडिओ आधी आपण पूर्ण पाहूया.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची एम सगळे I T park चाललं बाहेर माझ्या पुण्यातनं, महाराष्ट्रातनं बाहेर. काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती कॅमेरा बंद करायला.
तर अजित पवारांनी हिंजवडीच्या या जांभूळकर नावाच्या सरपंचांना झापलं असं म्हणत तो व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. आणि त्यानंतर या सरपंचांचं सुद्धा आता स्पष्टीकरण आलेलं आहे आणि हे स्पष्टीकरण देताना त्यांनी अजित पवार हे आपल्याला विश्वासात घेत नाही असा थेट आरोपच केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हिंजवडीची ग्रामपंचायत आहे किंवा हे ग्रामस्थ आहेत ते कुठल्याही विकास कामांच्या आड येत नाही, मात्र आम्हाला विकास कामं करताना कुठल्याही पद्धतीनं विश्वासात घेत नाही. अजित पवार हे केवळ आयटीएन्स जे आहेत त्यांचंच केवळ ऐकतात, ग्रामस्थांचं ते ऐकून कदाचित घेत नाहीत असा आरोप त्यांनी थेट आता अजित पवारांवर केलेला आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा तुम्ही पहा.
नाही नाही, विश्वास आम्हाला घेतला जात नाही ना आम्ही, त्यामुळे तेच आमची वर्ड आहे ना की आम्ही दादाला पहाटे पाचला तिथे भेटायला गेलो, ते जाऊन थांबलो. दादा सहाला नाही म्हणून कळलं आम्हाला की आम्हाला कुठं टायमिंग भेटत नाही, म्हणून आम्ही दादाला एक गावातच दादाला आपण शोधू, गाठू आणि दादा संग थोडी चर्चा करू गावच्या संदर्भात, जे रोजगारासंदर्भात. त्यामुळे दादाला ते भेटायला गेलो होतो. दादा आम्हाला काही विश्वास घेत नाही. दादाचं काय आहे, I T N दादाला काय ते वेगळं सांगतात आणि त्या I T एनचं ऐकूनच दादाचं थोडं हे झालेलं आहे, मना दादाच्या आमच्याबद्दल चुकीचं मेसेज गेलेला आहे की आय ग्रामपंचायतीत विकासाला आड येते. आज कुठे विकासाला आम्ही आड येत नाही. जे प्रॉब्लेम आहे एम I D C आणि P M R D P W D यांच्या विभाग याच्या यांच्या ह्याच्यात झाले, अंडरमध्ये झालेले आहे सगळं ते.
या एका प्रकरणामुळे हिंजवडी पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. खरं तर हिंजवडीचं नाव हे सबंध देशभरामध्ये आहे ते या I T पार्कमुळे. मात्र याच I T पार्कमध्ये जे कर्मचारी कामाला येतात त्यांना वेगवेगळ्या समस्यांना कसं तोंड द्यावं लागतं आणि या समस्या इतक्या झालेल्या आहेत की आपलं I T park पुण्यातनं निघून दुसरीकडे म्हणजे बँगलोरला असू देत किंवा हैदराबादला असू देत तिकडे ते शिफ्ट होत आहे आणि पुण्याचं कसं वाटोळं होतंय, कशासाठी मी इतक्या भल्या पहाटे काम करायचं असा एक संतप्त सवाल आपण ज्याला म्हणूयात तो अजित पवारांनी त्या दिवशी या हिंजवडीच्या सरपंचांसमोर केला होता. आणि त्यामुळेच पुन्हा एकदा हिंजवडीबाबत आता खरं तर चर्चा व्हायला लागलेली आहे. हिंजवडीमध्ये ट्रॅफिकचा तर खूप मोठा प्रॉब्लेम आहेच, पण त्यासोबतच नुकतंच पावसाला सुद्धा सुरुवात झाली होती आणि अगदी पहिल्या दुसऱ्या पावसामध्येच हिंजवडी च्या सगळ्या या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास गुडघाभर पाणी साचतं आणि त्यातनं या सगळ्या कर्मचाऱ्यांना किंवा नागरिकांना वाट काढावी लागते आणि त्यामुळे हिंजवडीच्या समस्या किती मोठ्या आहेत याचे व्हिडिओ सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. आणि याच अनुषंगानं जी काही विकास कामं काही करायची आहेत त्या दृष्टीनं अजित पवारांनी आता नुकतीच त्या ठिकाणी भेट दिली होती. भल्या पहाटे त्यांनी खरं तर भेट दिली होती, मात्र त्यावेळी हिंजवडीचे जे सरपंच आहेत ते अजित पवारांची भेट घेण्यासाठी गेले, मात्र त्यांच्यावरच अजित पवार खरं तर चिडले आणि पुढे काय घडलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. मात्र त्यालाच आता उत्तर देताना अजित पवारांनी आम्हाला विश्वासात घ्यायला हवं अशी मागणी सुद्धा या हिंजवडीच्या सरपंचांनी केलेली आहे. आता अजित पवारांकडनं पुन्हा एकदा काय यावर प्रत्युत्तर येत आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे, पण त्याही पेक्षा हिंजवडीच्या समस्या खरंच सुटतील का हे पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.